नमस्कार, मी Suvarna, art craft cooking by Suvarna या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण अगदी रेस्टॉरंट स्टाईल जी भेंडी असते, रसभाजी असते भेंडीची, तर ती भेंडी आपण बनवणार आहोत. हा मसाला तेलावर व्यवस्थित परतणार आहोत. भेंडीची रसभाजी करणार आहोत. त्याच्यासाठी आपण लसूण घेतलेला आहे, मिरची आहे, आलं आहे, कढीपत्ता, कांदा एक आहे मोठा, एक टॅमॅटो आहे, छोटी वाटी खोबरं आहे, छोटी वाटी शेंगदाणे आहेत, कोथिंबीर आहे. त्याचबरोबर आता आपण लसूण, मिरची, आलं, शेंगदाणा आणि खोबरं हे मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेणार आहोत ग्रेव्हीसाठी. प्रथम आपण शेंगदाणे आणि खोबरं जे आहे हे बारीक करून घेऊया. पहा, शेंगदाणे आणि खोबरे बारीक झालेलं आहे. आपण आता हे आलं, लसूण, त्याचबरोबर मिरची आणि कोथिंबीर आता हे बारीक करत आहोत, थोडंसं पाणी घालून. पहा, आपण ही पाव किलो भेंडी घेतलेली आहे, ही स्वच्छ धुतलेली आहे, ही आपण आता चिरून घेत आहोत. पहा, आपण आता भेंडी चिरत आहोत. आपण भेंडी जी आहे रसभाजी करणार आहोत, त्यामुळे भेंडी आपण पहा अशी याला चीर द्यायची आहे भेंडीमध्ये. त्याच्यानंतर आपण अशी चिरत आहोत. पहा, अशा पद्धतीने आपण भेंडी सगळी चिरणार आहोत. पहा, अनेक वेळ दाखवते. पहा, अशी चीर दिलेली आहे, म्हणजे आपली रसभाजी रस आतपर्यंत आपला व्यवस्थित जातो, पोचतो. फक्त आत सोलून बघायची किडकी आहे का, बऱ्याच वेळा किडकी असतात भेंड्या. अशा पद्धतीने सगळ्या भेंड्या भेंडी ही आपली अशा पद्धतीने चिरून झालेली आहे. पहा, आपला पॅन तापलेला आहे. आपण आता भेंडी जी आहे ती भाजून घेणार आहोत. पहा, याच्यात एक चमचा मी तेल घालते. ही भेंडी आपण भाजून घेत आहोत. आपण भेंडी भाजत असताना ही हळद घालत आहोत. पहा, आपली भेंडी भाजत आहे.
अशा पद्धतीनं केलेली जी भेंडी असते ना ती चवीला अतिशय अप्रतिम, अगदी अप्रतिमच अशी लागते. भेंडी भाजलेली आहे, आता मी एका भांड्यात काढून घेते. याच्यात आता आपण हे दोन चमचे तेल घालत आहोत. तेल आपलं तापलेलं आहे, याच्यात मोहरी घालते, हे जिरं घातलेलं आहे, हा कांदा घालते, हा टॅमॅटो आणि हा कढीपत्ता. आता व्यवस्थित आपण हे परतून घेत आहोत. कांदा भाजून घेत आहोत, कांदा टॅमॅटो. पहा, एक वेगळ्या पद्धतीचीच आपली भेंडी आहे. अशा पद्धतीची भेंडी तुम्ही कधी खाल्लेली आहे का? हॉटेलमध्ये अशा टाईपची भेंडी असते, रेस्टॉरंटमध्ये ग्रेव्हीची. तशा पद्धतीची आपण भेंडी करत आहोत. हे आपण मीठ घालत आहोत, ही हळद घातलेली आहे, हा हिंग. पहा, आपली ही ग्रेव्ही मिक्सरला वाटून झालेला आहे. आता हा मसाला आपण याच्यात घालत आहोत. ग्रेव्हीसुद्धा पहा, हे आपण कांद्यामध्ये व्यवस्थित परतून घेत आहोत. अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला ही ग्रेव्ही परतून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा हे तिखट घालायचं आहे. त्याच्यानंतर आपण जो गरम मसाला आहे तो घालत आहोत. गरम मसाला घातलेला आहे, हे धने पावडर घातलेली आहे. यानंतर ही जिरे पावडर आहे.
पहा, ग्रेव्ही आपली छान असे परतून झालेली आहे. आता याच्यात दोन चमचे फक्त आपण हे दही घालत आहोत. आता हे सुद्धा आपण परतून घेत आहोत. ही पहा चवीपुरती साखर घातलेली. तर याच्यात आपण हे पाणी ओतत आहोत एक फुलपात्र. आता याला छान अशी उकळी आली की आपण भेंडी घालणार आहोत. पहा, आपल्या ग्रेव्हीला उकळी आलेली आहे. पहा, आवाज येत असेल तुम्हाला. तर याच्यात आपण ही भाजलेली भेंडी घालत आहोत. याच्यावर आपण आता झाकण ठेवत आहोत. पहा, याच्यावर झाकण ठेवलेलं आहे आणि याच्यावर आपण हे पाणी घालत आहोत. पहा, मीडियम गॅसवरच आपली भेंडी शिजत आहे. एक तीन मिनिट झालेले आहेत, आपण पाहूया. अजून एक दोन मिनिट अवकाश आहे. आता बऱ्यापैकी आपली भेंडी शिजत आलेली आहे. आता आपल्याला ग्रेव्ही ज्या पद्धतीनं करायचं आहे तेवढं पाणी घालायचं आहे. हे ताटावर पाणी ओतलेलं गरमच आहे, गार पाणी घालायचं नाही, गरमच पाणी घालायचं आहे. हे मी अर्धी वाटी गरम पाणी घालते. अजून एक दोन ते तीन मिनिट आपल्याला लागतील भेंडी शिजण्यासाठी. पहा, भेंडी आपली शिजलेली आहे. आता वरून ही कोथिंबीर घालते. खूप छान असे झालेले आहे. स्मेल खूप छान असा येत आहे.
पहा, खूप छान सुंदर अशी झालेली आहे. अजून ग्रेव्ही ही परत थंड झाल्यावर दाट येते. आजची ही रेस्टॉरंट स्टाईल ग्रेव्हीतील भेंडी तुम्हाला कशी वाटली अवश्य आणि अवश्य कमेंट करून सांगा. लाईक करा आणि व्हिडिओ शेअरसुद्धा करा. तोपर्यंत सर्वांना अगदी मनापासून धन्यवाद. स्वस्त रहा, मस्त रहा, मजेत रहा, आनंदी रहा आणि उत्साहीसुद्धा.